नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5च्या महाअंतिम फेरीचे काउंटडाऊन अधिकृतरित्या सुरू झाले आहे आणि चाहते उत्साहाने गुंजत आहेत. अनेक आठवड्यांच्या तीव्र नाट्यभावना, उच्च व्होल्टेज मनोरंजनानंतर बहुप्रतीक्षित अंतिम फेरी आज दिनांक 6 ऑक्टोबर रोजी होणार आहे. आज एका मोठ्या दिवसाची अपेक्षा निर्माण होत असताना शोच्या निर्मात्यांनी एका विशिष्ट प्रकारची पुनर्मिलन छेडली आहे. सीझनच्या सुरुवातीला घराबाहेर पडलेले सदस्य शेवटच्या वेळी त्यांच्या सहकारी स्पर्धकांसोबत पुन्हा कनेक्ट होण्यासाठी बिग बॉसच्या घरात परत येत आहे. नुकताच रिलीज झालेला प्रोमो एक हृदयस्पर्शी क्षण दाखवतो, जिथे अरबाज पटेल निक्की तांबोलीला तिच्या पायावरून उचलण्यासाठी धावून येतो आणि भावनिक पुनर्मिलनासाठी मंच तयार करतो. प्रोमोमध्ये योगिता चव्हाण, निखिल दामले, पुरुषोत्तमदादा पाटील, वर्षा उसगावकर आणि संग्राम जाधवसारखे ओळखीचे चेहरे देखील दाखवले आहेत. परंतु आर्या स्पष्टपणे बेपत्ता आहे. त्यामुळे सोशल मीडियावर नेटकरी अनेक प्रश्न उपस्थिती करत आहेत. बिग बॉस मराठी 5मध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झालेला अरबाज पटेल हा कमी मतं मिळाल्यामुळे काही दिवसांपूर्वीच शोमधून बाहेर पडला होता. तो बिग बॉसमध्ये असताना त्याच्या आणि निक्की तांबोळीच्या मैत्रीची फार मोठी चर्चा झाल्याचे पाहायला मिळाले. तो जेव्हा घराबाहेर पडला त्यावेळी देखील त्याला त्यांच्या नात्याबद्दल अनेक प्रश्न विचारले गेले. त्यावर त्याने दिलेल्या उत्तरांची मोठी चर्चा झाल्याचे पाहायला मिळाले. आता अरबाज पटेलने एका मुलाखतीमध्ये निक्कीबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे तो पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनला होता. अरबाज पटेलने नुकतीच एका मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये त्याला विचारले होते की अरबाजने शोसाठी निक्कीचा वापर केला का? बाहेर आल्यानंतर ते वेगळे होतील असे देखील प्रेक्षकांनी म्हटले. यावर तू काय सांगशील? अरबाजने यावर बोलताना म्हटले, पहिली गोष्ट असे, लोकांनी असे म्हटले नाही की अरबाज निक्कीचा वापर करत आहे. सगळीकडे हेच होतं की निक्की ही गेमसाठी अरबाजचा वापर करत आहे, कारण त्याचा खेळ चांगला आहे. लोकांनी तिला म्हटले आहे तो एकटा खेळला तर त्याचा गेम अजून चांगला होईल, असे प्रेक्षकांकडून मत होते. पुढे बोलताना त्याने म्हटले, निक्कीने माझा वापर केला नाही किंवा मी देखील तिचा खेळासाठी वापर केला नाही. टास्क किंवा इतर गोष्टी असो, मी स्वतःच गेम खेळत होतो. तर लोकांनी तिला म्हटले आहे की निक्की ही अरबाजचा वापर करत आहे, पण असं नाही. मी माझा खेळ खेळला आहे, निक्की माझ्याबरोबर होती, तर माझी दुसरी बाजू बघायला मिळाली. मी काळजी करणारा व्यक्ती असून माझी भावनिक बाजू, अशा गोष्टी लोकांना पाहायला मिळाल्या आहेत.
दरम्यान अरबाजने बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर निक्की बिग बॉसच्या घरात माझ्यासाठी कम्फर्ट झोन होती. तिने त्या घरात माझी बाळासारखी काळजी घेतली आहे, त्यामुळे मी तिच्याबरोबर जोडलो गेलो. ती बाहेर आल्यानंतर शोमध्ये वागत होती तशीच वागली तर आम्ही एकत्र दिसू, असे देखील त्याने म्हटले आहे. बिग बॉस मराठी 5च्या नवीन प्रोमोनुसार शोमधील नवीन ट्विस्ट ऐकून सर्व स्पर्धकांना धक्का बसला. या सीझनमधील बाहेर काढलेल्या स्पर्धकांना पुन्हा प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा केला आणि सर्वात अपेक्षित क्षण होता तो अरबाज पटेल यांचा घरामधील प्रवेश. अरबाज घरामध्ये धावत आला आणि त्याने निक्की तांबोळीला आवेगाने मिठी मारली. त्या दोघांनी त्यांच्यातील समस्यांबद्दल पुढे बोलणं केलं, ज्यामध्ये अरबाजने त्याची बाजू स्पष्ट केली तर निक्की तांबोळीने उघड केले की शोच्या बाहेर त्याचा काहीतरी संबंध होता असे तिला वाटले आणि त्या गोष्टी त्याने एक दुसऱ्यांशी बोलून क्लिअर केल्या. बिग बॉस मराठीच्या पहिल्या दिवसापासून निक्की तांबोळी आणि अरबाज पटेल यांच्यामध्ये मैत्री नव्हती. मात्र काही कालावधीने त्यांच्यामधील जवळीक वाढू लागली आणि हळूहळू लोकांच्या लक्षात आले की त्यांची मैत्री ही काहीतरी खास बनत आहे. अरबाज निक्कीबद्दल आत्मीय बनला आणि अनेकदा अभिजित सावंतसोबतची तिची मैत्री न आवडण्याबद्दल त्याचे मत तो मांडत असे. जेव्हा अरबाज शोमधून बाहेर पडला तेव्हा निक्की अस्वस्थ झाली होती आणि असह्यपणे रडत होती. अरबाजच्या अनुपस्थितीत त्याच्याशी जवळीक वाटावी म्हणून तिने त्याच्या बेडची चादरही बदलली नाही. कौटुंबिक आठवड्यात निक्कीच्या आईने शोमध्ये प्रवेश केला आणि उघड केले की लोकांना अरबाजसोबतचे तिचे संबंध आवडत नाहीत, कारण त्याचे बाहेर दुसऱ्या मुलीशी संबंध आहेत. यामुळे निक्कीला राग आला आणि तिने जाहीर केले की अरबाजशी ती मैत्री करणार नाही. तिने अरबाजची आठवण म्हणून ठेवलेले सामानही टाकून दिले. अरबाजने या शोमध्ये पुन्हा प्रवेश केल्यामुळे आम्हाला आशा आहे की या दोघांमधील गैरसमज नक्की दूर होईल. तर मित्रांनो, अरबाज आणि निक्की या दोघांच्या नात्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच निक्की या शोची विनर बनणार का हे देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.